ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आदिवासी बहुल क्षेत्रामुळे 50%च्या वर आरक्षण गेलेलं आहे, त्या ठिकाणी हे आरक्षण वाढवून घेता येईल. त्यासाठी आपल्याला लढा उभारावा लागेल आणि हा लढा सरकारशी नसेल, हा लढा निवडणूक आयोगाशी नसेल, हा लढा जो आहे सर्वोच्च न्यायालयाशी आहे. सर्वोच्च न्यायालयाने ही जी अट घातलेली आहे ही खऱ्या अर्थाने बेकायदेशीर म्हटलं तर चालेल, कारण ज्या अर्थी आपल्याकडे इम्पिरिकल डाटा मिळालेला आहे आणि यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्याच एका निकालामुळे ज्या ठिकाणी SV जोशीची निकाल आहे 259 of 1994, त्यामध्ये म्हटलं होतं की तुमच्याकडे इम्पिरिकल डाटा असेल तर तुम्ही 50%च्या वर देऊ शकता. इंदिरा साहनीमध्ये सुद्धा असं म्हटलेलं आहे की तुमच्याकडे इम्पिरिकल डाटा असेल आणि असाधारण परिस्थिती निर्माण झाली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 50%च्या वर आरक्षण देऊ शकता. या ठिकाणी ज्या ठिकाणी आदिवासीचं जे बहुल क्षेत्रामुळे आणि त्या ठिकाणी जर 50%च्या वर आरक्षण ओबीसीचं गेलं असेल तर ओबीसीचं आरक्षण वाढवून घेता येईल. खरं म्हणजे आता ही वेळ आलेली आहे की ओबीसी जर महाराष्ट्रामध्ये भांट्या आयोगाप्रमाणे 38% असेल तर 27च्या ऐवजी 38%ची मागणी करायला पाहिजे. हे जे डिस्क्रिमिनेशन आलेलं आहे, SC STसाठी वेगळं, OBCसाठी वेगळं, हे कुठून आलेलं आहे? हे याच्यासाठी सुद्धा लढा द्यावा लागेल आणि 27%साठी मजबूतीने ओबीसीचं आरक्षण हे अबाधित राहिलं पाहिजे. केवळ अबाधितच नाही तर ते वाढवून मिळालं पाहिजे.